नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे एका नवीन व्हिडिओमध्ये. दोन दिवसापासून स्ट्राईक चालू आहे. कॅबवाल्यांचं तसं आता भरपूर नुकसान होते. डॉक्टर केशव सरांनी जो आता कॅबवाल्यांना सपोर्ट करायला लागल्यात रेट वाढवण्यासाठी, केशव सर एक चांगला प्रयत्न करत आहेत, पण असं वाटतंय की स्ट्राईक अजून सक्सेस होण्यासाठी कॅब तर सगळ्या बंद आहेत, मुंबई, पुणे. कॅबवालेच फक्त कॅब बंद करून स्ट्राईकला सपोर्ट करतायत. जर तुम्ही ठरवलं तर रिक्षावाल्यांचाही तुम्ही सपोर्ट घेऊ शकता सर. मग हे स्ट्राईक अजून चांगल्या पद्धतीने होईल आणि आपल्याला ह्याच्यामध्ये यश भेटेल. कारण अं, झालंय कसं, कॅबवाल्यांनी तर बंद ठेवलंय, पण अं, इतर सर्व्हिसवाले फायदा घ्यायला लागलेत त्याचा. रिक्षा चालू आहेत. मग ह्या सगळ्यात महत्त्वाच्या दोन गोष्टी आहेत जे साहेब विचार करा ह्या गोष्टीवरती, कारण तुम्ही जर ठरवलं तर रिक्षावालेही आपल्याला सपोर्ट करू शकतात, कारण तुमची स्वतःची संघटना आहे. बघतोय रिक्षावाला, तर रिक्षावालाही आपल्याला सपोर्ट करू शकतात. तुम्ही फक्त आवाज द्या. आणि अं, कसं झालंय, ह्या दहा पंधरा वर्षामध्ये भरपूर स्ट्राईक झाले, पण आजपर्यंत कधी सक्सेस याच्यामध्ये आलाच नाही. कारण अं, तुम्ही फक्त कॅब बंद करण्याचा विचार करताय. कारण लास्ट टाइम एक स्ट्राईक झालेलं, पंधरा दिवसाचं स्ट्राईक होतं, पण काही फरक नाही पडला आणि त्याच्यातून काही मार्गही नाही निघाला. तर ह्यावेळी जर साहेब स्ट्राईक जर सक्सेस करायचं असेल तर रिक्षावाल्यांचा, इतर सगळ्यांचा सपोर्ट घ्या. जर बंदच ठेवायचं आहे तर सगळ्या कंपन्या सर बंद झाल्या पाहिजेत, ओला, उबेर, रॅपिडो, इन ड्रायव्हर, तरच आपला स्ट्राईक अजून चांगल्या पद्धतीने सक्सेस होऊ शकतो. बघा साहेब, विचार करा याच्यावरती. बंद ठेवायचं असेल तर कॅब, रिक्षा हे बंद ठेवा, तर आपल्या प्रयत्नाला चांगलं यश भेटेल. आणि सगळ्या ड्रायव्हर लोकांना विनंती आहे, कुठल्याही ड्रायव्हरला मारू नका, गाड्या फोडू नका, शांततेमध्ये आंदोलन करा. आणि साहेब, आंदोलन शांततेमध्ये झाला पाहिजे. आता दोन दिवस झालं बघतोय, काही लोक गाड्या फोडतायत, काही लोक मारतायत ड्रायव्हर लोकांना. हे चुकीचं आहे. तुमच्या सांगण्यावरनं सगळं व्यवस्थित होऊ शकते. मोर्चा करायचा आहे, गाडी न काढून सगळ्यांनी जर सपोर्ट केला तर आपल्याला यश मिळू शकतं सर.